मजा बघू शकता तुम्ही, एक फेरा आला, एकदम बारीक वासरे आहेत, दोन्ही गावठी आहेत आणि एकदम उत्तम असे धावतात बघा तुम्ही. अर्जुन सज्ज झालेला आहे आणि आज अर्जुनचा पैरा असणार आहे तो म्हणजे लखन. समोरच बघा मित्रांनो, दातिवली मांगूर यांचा लखन पण आलेला आहे. मित्रांनो बघू शकता बिनजोडचा बादशाह मथुर एक हजार एक मैदानात आलेला आहे आज. तोच दरारा आपल्याला समोर दिसतोय मथुरचा. इकडे बघू शकतो आपण मेहबूब मेहरबान. तर मित्रांनो समोर बघू शकता तुम्ही मुंबई महाराष्ट्र केसरीचा एक नंबरचा मानकरी मेहबूब आठ हजार एक आज मैदानात आलाय. आणि तर मित्रांनो समोर बघू शकता तुम्ही मुरबाड एक्सप्रेस सरकार आज मैदानात दिसतो आपल्याला उंबरवेड्याच्या. मित्रांनो आजच्या झालेल्या बिनजोडच्या लढतीमध्ये विजय गाडी तुम्ही बघू शकता. ए भाई, बैलांची नाव काय? नमस्कार मित्रांनो, मी सिद्धार्थ निकम तुमचं स्वागत करतो आपल्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आज आहे शुक्रवार, म्हणजेच शर्तींचा दिवस. आज आहेत उंबरवेड्याला शर्यती आहेत आपल्या बिनजोडच्या. तर आपण चाललोय आता बिनजोडच्या अड्ड्यामध्ये चाललोय आपल्या उंबरवेड्याच्या. तर आता आपण निघालोय, आता जस्ट हायवेला पोहोचलोय आपण आणि आता इथून जाऊ आपण आणि भेटू डायरेक्ट अड्ड्यामध्ये आणि तुम्हाला दाखवतो आज कुठली कुठली बैलं आज मैदानात आलेली आहेत ते. तर चला थेट मैदानात जाऊया. तर मित्रांनो आलोय अड्ड्यामध्ये. इकडे बघू शकता तुम्ही बरीचशी बैल आहेत. आत्ताच मित्रांनो बैल येत आहेत सध्या, थोड्या वेळानंतर सुरुवातही होईल शर्तीसाठी. इकडे बघा, आणि आता आपण पण चाललो आतमध्ये, भरपूर ऊन आहे आणि आज आपला पूर्ण ब्लॉग एक आपल्याला बघायला भेटणार आहे. आणि परत आपण कुठकुठली कोणती कोणती बैलं आलीत याची पण एक सेपरेट व्हिडिओ बनवणार आहे. आणि जर कोणी नवीन असेल आपल्या चॅनलवर तर सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन पण दाबा, म्हणजे आपल्या सर्व ज्या कुठल्या व्हिडिओ होतील त्यांची लिंक तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्हाला नोटिफिकेशन येईल. तर मित्रांनो समोर बघू शकता तुम्ही फाटीच्या समोर एकदम अशी मस्त जागा आहे बैलांना थांबण्यासाठी. आणि इकडे बघू शकता तुम्ही बैलांना आता फाटी दाखवण्याचं काम चालू आहे. आणि आता आपण आलो ते म्हणजे फाटीजवळ.
एकदम चांगली अशी फाटी, लाईव्हचे दोन्ही साईडला कॅमेरे आहेत. आणि इकडे बघू शकता तुम्ही
दादा हजारच्या पुढे अजून
मैदानाची पूजा वगैरे झालेली आहे, उद्घाटन वगैरे. आणि या साईडला फाटी आहे पूर्ण, बघू शकता. भरपूर बैलाशी चाललेत खाली फाटी दाखवण्यासाठी.
हजारच्या पुढे टोकन नंबर आला नाहीये. बघा मैदानात प्रथम शरद जमलेला साईराम प्रसन्न, पण साईराम प्रसन्न कैलासवासी सौरभ ज्ञानेश्वर कोनिलकर डोके बदलापूर आजच्या मैदानात जोड वाजवली.
आणि या साईडला स्टेज वगैरे. तर चला, अजून काय बैल आलेले नाहीत आणि शर्यतींना पण सुरुवात झाली नाहीये.
प्रांजळ ग्रुप घोरले बघा जयराम शेठची पहिली शरद जमली, असलं पाहिजे काम.
तर जेव्हा बैल बैल जमतील, शर्यती वगैरे जमतील, चालू झाल्यावर दाखवीनच मी तुम्हाला. बघूया अजून आतमध्ये जाऊ, अजून आपण कुठली कुठली बैल अजून येणार आहेत.
बावीस पंच्याण्णव स्कॉर्पिओ गाडी बाजूला घ्या,
बहुतेक बैल अजून आली नाहीत.
स्टेजच्या बाजूला.
उन्हाचा पण तडाखा भरपूर आहे. आणि या साईडला बघू शकता तुम्ही नंदी चाललाय फाटी दाखवण्यासाठी साई. आणि इकडून काय बाई नाव? शंभू चाललाय. चला समोरून पण एक नंदी आलाय, विचारूया आपण. दादा काय बैलाचं नाव? कुठला? मित्रांनो शहापूरचा पुरंदर आहे. बरीचशी नवीन नवीन वासरं आपल्याला दिसतात आज मैदानामध्ये. इकडे बघू शकता तुम्ही मित्रांनो, समोर बघू शकता तुम्ही कॅप्टन आणि या साईडला तो बादल भालचा, भालची बैल आहेत मित्रांनो. दादा काय शर्यत वगैरे जमले का?
नाही ना अजून जाऊ.
तर मित्रांनो बघू शकता एकदम उत्कृष्ट अशी फिटनेस वगैरे कॅप्टनची पण आणि बादलची, बादलच ना. नमस्कार, आता कुठली बैल आणलेत आज आपण?
वरप वरपचा बिरजा आहे.
वरपचा बिरजा एकच आणलाय का?
नाही, आहेत दोन आहेत, एक मथुर आहे आणि बिरजा आहे. छोटा मथुर.
हा छोटा मथुर का? आणि इथं मग बघू शकता तुम्ही वरपचा बिरजा. दादा काय शर्यत वगैरे जमले का?
नाही जमले ना, कोणावर तरी नाव फिरवू आपण.
चांगली मित्रांनो शर्यत आपल्याला बघायला भेटेल. आणि पायऱ्याचं नियोजन वगैरे कसं असणार आहे?
फेरा आपला आहे, घरचाच आहे, त्यांचा बैल पळणार आहे त्याच्या, आपला भिवंडीमधला आहे, आपलाच बैल आहे तो.
म्हणजे चांग चांगली शर्यत आपल्याला नक्की बघायला भेटेल. शुभेच्छा दादा तुम्हाला शर्यतीसाठी.
Thank you.
मित्रांनो इकडे अजून बैल आहेत आणि बैलांचे मालक सुद्धा आहेत, तर त्यांना विचारूया आता आपण त्यांचं नाव वगैरे. दादा काय नाव तुमचं?
ऋषी.
कुठले तुम्ही?
पिशिवली.
आणि आज कुठली कुठली बैल आणलेत?
शिवा गोली हरण्या.
हा कुठला आहे?
शिवा.
आणि तो सफेद हरण्या का?
हरण्या.
दोन्ही दोन बैल आणलेत आज तुम्ही.
हां, तीन, तिसरा पण आहे ना.
आणि काय शर्यत वगैरे जमले का?
जमवशात.
चालेल, शुभेच्छा तुम्हाला शर्यतीसाठी.
धन्यवाद.
तर मित्रांनो समोर बघू शकता तुम्ही मुरबाड एक्सप्रेस सरकार आज मैदानात दिसतो आपल्याला उंबरवेड्याच्या. आणि सरकारच्या आपल्याला नक्कीच नेहमी चांगल्या चांगल्या शर्यती बघायला भेटतात. आजही त्याची चांगली शर्यत बघायला भेटेल.
थांब ना, मारीन तुम्हाला.
मारेल का?
थांब जरा.
दादा, काय नाव तुमचं
माझं नाव आदित्य टोके.
आणि काय आज सरकारला आणलंय तुम्ही? चांगली शर्यत आपल्याला नक्कीच बघायला भेटेल.
शंभर टक्काच भेटेल. सुप्रे.
अं, या- आता या सीझनला किती शर्यती झाल्या
आता आमच्या पाच पाच शर्ती आला.
आणि काय गुलाल वगैरे?
ब- एक एक पराभव झाला, चार गुलाल झाले.
अं, चालेल मित्रांनो, शुभेच्छा तुम्हाला मग आजच्या शर्यतीसाठी.
धन्यवाद, धन्यवाद.
तर मित्रांनो, समोर बघू शकता तुम्ही, मुंबई महाराष्ट्र केसरीचा एक नंबरचा मानकरी मेहबूब आठ हजार एक आज मैदानात आलाय. आणि दादा दादा काय शर्यत वगैरे जमले का?
नाही नाही, शरद नाही जमली.
अं, शर्यत होईल ना आज?
होईल शंभर टक्के शरद.
आणि हा कुठला बैल आणलाय आपण?
वासरू आहे आपला मोरिया.
मोर्या.
हा.
आठ हजार एक दावणीचा वासरू आहे मित्रांनो मोर्या. आणि मेहबूबच्या काही शर्यती वगैरे झाल्या का नाही या सीझनला आता?
झाल्या ना.
काय कसे गुलाल वगैरे किती झाले?
आता आल्यापासून कंटिन्यू गुलाल चालू आहेत मुंबईमध्ये आल्यापासून.
चालेल चालेल, शुभेच्छा तुम्हाला मग शर्यतीसाठी.
धन्यवाद.
तर मित्रांनो, समोर बघू शकता तुम्ही, मेहबूब सज्ज आहे आज मैदानासाठी आणि चांगल्याच शर्यती आपल्याला नक्की बघायला भेटतील. मित्रांनो, आपला मित्र आहे बघा समोरच. दादा, तुझं नाव काय?
चरण.
काय कुठला बैल आणलाय आज?
हा पागऱ्या पाडताय.
हा, नाव काय?
रॉकी.
मग गाडीवर तूच बसणार आहे का आज?
बघू, जर ड्रायव्हर नाही भेटला तर बसू. नाही तसं पण पंकजचा असतो, म्हणजे जर नाही कोण असलं तर मी बसतो.
तर मित्रांनो आपला तर मित्रांनो आपला मित्र गाडी सुद्धा हाकलतो. तर कोणाला गाडी हाकलायची असेल तर आपल्या मित्राला सांगायला भारी गाडी हाकलतो. तर मित्रांनो, आतमध्ये आलोय, बघू शकता गर्दी किती झाली ती. भरपूर बैल आलेत आणि या मैदानात जागा असल्या कारणाने ना एकदम मस्त आहे. झाडं वगैरे बैलांना सावलीसाठी. आणि इथून जाऊया जा आता आतमध्ये, बघूया किती बैल आहेत ती. भरपूर गर्दी आहे आतमध्ये. आजच्या शर्यती भरपूर शर्यती होणार आहेत आज अड्ड्यामध्ये. मित्रांनो, राजकुमार भाई म्हात्रे आर के ग्रुप खुटारी यांचं दख्खन आलेलं आहे आणि छोटा दख्खन सुद्धा आलाय. तो गेलाय सध्या मैदानामध्ये फाटी दाखवायला. आणि इकडे बघू शकता तुम्ही. आणि शंकर ना तो?
माझं नाव छोटा दक्कन. शंकर छोटा दक्कन बोलतो मी.
हां दादा, काय शर्यत वगैरे जमले का नाही?
हो, जमले आज जमले छोटा दक्कन.
आज आपण आपला घरचा साज आणलाय. कशी गाडी कशी पळणार आहे आपली?
अं, एक बैल सांगूनशी शर्यत आहे. अं, डुसनवाल्यांशी जमले, संतोष मामा मैत्रीपूर्ण शर्यत होणार आहे.
हां, म्हणजे आपली दख्खनची जमले, छोट्या दख्खनची शंकर म्हणजे.
छोटा दक्कनची.
चालेल मग, शुभेच्छा तुम्हाला शर्यतीसाठी.
तुम्हाला पण शुभेच्छा तुमच्या.
चालेल चालेल. समोरच बघा मित्रांनो, दातिवली मांगरूळ यांचा लखन पण आलेला आहे. आणि कुठं नेत आहे लखन? आणि कुठला जलवा पण आणलाय का? मित्रांनो, बघू शकता लखन. आज आपल्याला चांगली शर्यत सुद्धा बघायला भेटेल लखनची. मित्रांनो, राहुलभाई पाटील आडिवली यांचा छोटा अर्जुन एक हजार एक पण मैदानात दाखल झालेला आहे. समोर बघू शकता तुम्ही, मथुरच्या नावाचा बॅनर पण दिसतो आपल्याला गाडीवरती. आणि इकडे तुम्हाला अर्जुन पण दिसतोय. अर्जुन सज्ज झालेला आहे आणि आज अर्जुनचा पैरा असणार आहे तो म्हणजे लखन.
आलेला आहे. बाबा ही बघा कशी गँग बसले, भयानक काम आहे यांचा. भाई आरामात आहे का उरे.
मित्रांनो बघू शकता बिनजोडचा बादशाह मथुर एक हजार एक मैदानात आलेला आहे आज. तोच दरारा आपल्याला समोर दिसतोय मथुरचा.
समोर रनिंग राहुल भाई पाटील आडवली कल्याण यांचा बिनजोडचा बादशाह तसेच हिंद केसरी मथुर मैदानामध्ये आले.
एकदम सज्ज आहे मित्रांनो मथुर आजचा अड्डा गाजवण्यासाठी.
बघूया बिनजोड बघायला भेटत नाही, तुफान फेरा बघायला भेटत. नक्कीच एक चर्चेचा विषय असणार आहे. मथुरला चालवलं फाटी दाखवायला तो तिकडे नाही फाटी दाखवायला. अमर पुढे जाऊ दे, चल पुढे.
तर मित्रांनो तुम्ही बघू शकता बदलापूरचा जलवा आहे आपल्यासमोर आणि इकडे सर्व मंडळी त्यांची बसलेली आहे. दादा शर्यत वगैरे जमले का? तर मित्रांनो नक्कीच आपल्याला एक चांगली शर्यत बघायला भेटेल. आणि काय पैऱ्याचं नियोजन वगैरे कसं आहे? मित्रांनो पैरा हा लपून आहे, त्यामुळे आपण काय सांगू शकत नाही आणि एक चांगली शर्यत आपल्याला नक्की बघायला भेटेल. दादा शुभेच्छा तुम्हाला शर्यतीसाठी. तर मित्रांनो ऊन भरपूर आहे. आताच थोडा मी आपली एक व्हिडिओ पडलेली आहे कोण कोण आलं आहे म्हणून मैदानामध्ये, ती व्हिडिओ जाऊन सर्वांनी पहिला बघा. इकडे बघू शकतो आपण मेहबूब
ए, इथं चला, येऊ का बाबा पैसे जा पटकन, टाइम चालला नुसतं.
नुसतं एकदम तावामध्ये आज. आणि त्या साईडला तो म्हणजे मेहरबान
याव की तिकडे नको.
तुला का ऑफर आली?
मित्रांनो मुंबई बिनजोडमध्ये ज्या नंदीचा दबदबा आहे असा दीपक शेठ पाटील चिरले यांचा तीन हजार सात तुमच्या समोर आहे.
मेहबूब.
बघा एकदम अग्रेसिव्ह आहे, माती घेत आणि इकडे आपला आदात किंग मेहरबान
मित्रांनो पिंटू शेठ पाटील उंबार्ली यांचा घरचा साज वजीर आणि शार्दूल आपल्याला समोर दिसतोय. आणि प्रत्येक अड्ड्यात आपल्याला नक्की यांच्याकडून चांगल्या शर्यती आपल्याला बघायला भेटतात आणि आजही चांगल्या शर्यती आपल्याला बघायला भेटतील.
चालवले जातो
वजीर आणि इकडे आहे तो म्हणजे शार्दूल. समोर बघू शकता तुम्ही दावडीचा शंभू आहे आणि त्याच्यासोबत आहे तो म्हणजे सूरज दातीलकर.
करू शकता. शांत आहे भाई, शांत आहे, जास्त बोलत नाही ना मापते.
शंभूसोबत तो आपल्याला दिसतोय सूरज दातीलकर.
ये रे
बघा कसा नंदीसोबत प्रेम बघा तुम्ही. एक बैलगाड्याच्या क्षेत्रामध्ये बैलांवर प्रेम करणारा तो म्हणजे आपला सूरज दातीलकर दिसतोय समोर.
भाई, सगळ्यांच्या वलक करून घ्यायची. काय माहिती कधी गाडीन दिसलो आणि लांबच्याच त्यांनी वलकला आणि लांबच्या पळाला तर.
बघा तुम्ही कसं एक नंबर असा नंदी आहे. तर मित्रांनो मथुर गेला आता खाली आणि आपण आलो ते म्हणजे फाटीमध्ये. खाली बघू शकता किती गर्दी आहे, भरपूर पब्लिक आहे खाली. बहुतेक गाड्या खाली गेलेल्या आहेत आणि आता थोड्याच वेळात मथुरची पण गाडी येणार आहे, त्यामुळे आपण फाटीमध्ये आलोय आणि मथुरची शर्यत दाखवण्याचा आपला प्रयत्न राहील. इकडून समोरून शर्यत सुद्धा आली.
मथुरला पैरा आहे सिंगवाला यांचा.
मजा बघू शकता तुम्ही. एक फेरा आला, एकदम बारीक वासरे आहेत, दोन्ही गावठी आहेत आणि एकदम उत्तम असे धावतात बघा तुम्ही.